Pandharichi wari या चित्रपटाची निर्मिती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाली होती. फक्त चाळीस दिवसाचं शेड्यूल असणारा हा चित्रपट बनायला चार वर्षे का गेली? चला तर मग जाणून घेऊयात या सिनेमाच्या निर्मितीचा खडतर असा प्रवास. या चित्रपटाचे दिग्दर्शन रमाकांत कवठेकर यांनी केले, तर निर्मिती अण्णासाहेब घाटगे यांनी केली. या सिनेमाची कथा विनोदी कलाकार शरद तळवलकर यांनी लिहिली आहे. त्यावेळी या कथेचे नाव पंढरीचे चोर असे होते. अण्णासाहेब घाटगे यांना ही कथा खूप आवडली आणि त्यांनी चित्रपट बनवायचा निर्णय घेतला. तेव्हा शरद तळवलकरांनी सांगितले की हा चित्रपट खूप जणांनी बनवायचा प्रयत्न केला, पण बनवताना खूप अडचणी येतात, त्यामुळे ही कथा पुन्हा पुन्हा माझ्याजवळ येत आहे आणि म्हणून योग्य तो विचार करून निर्णय घ्यावा. पण अण्णासाहेब घाटगे यांना या कथेवर चित्रपट बनवायचा होता आणि त्यांनी शरद तळवलकरांना ही कथा आळंदीच्या मंदिरात द्यायला सांगितली. त्यानंतर या कथेचे नाव पंढरीची वारी असे ठेवण्यात आले. हा चित्रपट रंजना आणि अरुण सरनाईक यांना घेऊन बनवण्यात येत होता. आळंदीला चित्रीकरणाची सुरुवात होणार होती आणि त्याच दिवशी अरुण सरनाईक यांच्या गाडीचा फार मोठा अपघात झाला. या अपघातात अरुण सरनाईक, त्यांची बायको आणि दोन मुलांचा मृत्यू झाला. पण त्यांची मुलगी शिक्षणासाठी मिरजला होती, त्यामुळे सुदैवाने ती वाचली. अरुण सरनाईक यांच्या मृत्यूने संपूर्ण सिनेसृष्टी हादरली, पण चित्रीकरण थांबवू शकत नव्हते, कारण वारीचं चित्रीकरण थेट पुढच्या वर्षी करावं लागले असते. आता अचानक दुसरा अभिनेता कसा शोधणार हा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी राजा गोसावी यांचे नाव आले. पण राजा गोसावी आणि रंजना यांच्यात आधीच्या चित्रपटामुळे वाद होते. त्यानंतर श्रीकांत मोघे यांना विचारण्यात आले आणि ते तयारी झाले. चित्रपटाचे काही चित्रीकरण पूर्ण झाले. रंजना या बेंगलोरला झंझार या चित्रपटासाठी गेल्या होत्या. मात्र जाताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला आणि या अपघातामुळे रंजना यांना अपंगत्व आले. जवळजवळ सत्तर टक्के सिनेमा पूर्ण झाला होता. चित्रीकरण पुन्हा थांबले. निर्मात्यांनी तब्बल तीन वर्ष रंजना यांची बरं होण्याची वाट बघितली, पण त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकल्या नाही. शेवटी निर्मात्यांनी रंजना यांची परवानगी घेऊन सिनेमा पुन्हा पहिलेपासून बनवायला सुरुवात केली. तेव्हा बाळ धुरी आणि रंजनाऐवजी जयश्री गडकर यांना घेण्यात आले. पण सिनेमा पुन्हा थांबला, कारण अशोक सराफ यांचाही अपघात झाला होता. परंतु चार महिन्यानंतर पुन्हा चित्रीकरणास सुरुवात झाली आणि खूप अडथळ्यानंतर हा चित्रपट पूर्ण झाला. तर ही होती गोष्ट पंढरीच्या वारी या चित्रपटाची. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.